बघत रहा A P N news, सत्य आणि सकारात्मक.
सेवादळ सेवा संघटनेचा पदाधिकारी नियुक्ती मेळावा chatrapati sambhajinagar शहरात उत्साहात संपन्न झाला. याबाबत सविस्तर असे की अखिल मानव जातीला सेवा, परोपकार आणि मानवतेचा व शांतीचा संदेश देणारे क्रांतिकारी संत जगद्गुरू संत श्री सेवालाल महाराज यांच्या दिव्य विचारानुसार सुरू असलेली संघटना ती म्हणजे सेवादळ सेवा संघटना होय. एक ठाम अशी भूमिका घेऊन त्या माध्यमातून सर्व अंगाने समाजाची सेवा होऊन समाजाची उन्नती व्हावी आणि समाज एकत्र यावा या उदात्त उद्देशाने या सेवादळ सेवा संघटनेची स्थापना थोर समाजसेवक तथा ज्येष्ठ पत्रकार सुरेशभाऊ राठोड यांनी केली. शिक्षण सेवा अभियान, अर्थबळ अभियान, वस्ती तिथं बचत गट अभियान, वस्ती तिथे अभ्यासिका अभियान, आरोग्य सेवा अभियान व निसर्ग सेवा अभियान अशा प्रकारच्या अभियानाद्वारे समाजसेवेचे उद्दिष्ट घेऊन संघटनेची वाटचाल सुरू आहे आणि त्या माध्यमातून समाजातील अभ्यासू व स्वच्छ प्रतिमा असलेल्या व्यक्तींना सोबत घेऊन या सेवा संघटनेची वाटचाल सुरू आहे. त्या माध्यमातूनच संघटना बांधणी सुरू असून नुकतेच chatrapati sambhajinagar शहरात ही सेवादळ सेवा संघटनेचा पदाधिकारी नियुक्ती मेळावा हॉटेल जिशांत इन्व्हिटो या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी सेवादळ सेवा संघटनेचे संस्थापक प्रमुख सुरेशभाऊ राठोड, राष्ट्रीय कार्याध्यक्ष arjun pawar, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष श्री रावसाहेब राठोड तसेच महान तपस्वी धर्मगुरू डॉक्टर रामराव बापूंचे सेवक शिष्य प्रकाश महाराज पवार, त्याचप्रमाणे प्रसिद्ध उद्योगपती गणपत नायक आडे या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांनी संघटनेचे उद्देश आणि ध्येय धोरण याविषयी सविस्तर असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्षपदी निवृत्त पोलीस अधिकारी श्री रावसाहेब राठोड यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचे स्वागत व सत्कार करून एक महत्त्वाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. त्याचप्रमाणे श्री एकनाथ राठोड यांना मराठवाडा अध्यक्ष तथा chatrapati sambhajinagar जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करून दोन जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. त्यांचेही स्वागत व सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे श्री दत्ता राठोड यांना beed जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, तर अहिल्यानगर जिल्हाध्यक्षपदी श्री सागर भाऊ पवार यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच jalana जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट सुनील भाऊ राठोड यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे chatrapati sambhajinagar जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून श्री कृष्णा भाऊ राठोड यांची, तर chatrapati sambhajinagar शहराध्यक्षपदी श्री जयहिंद चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. आणि विशेष म्हणजे सर्वांना सेवा व सर्वार्थाने समाजोन्नतीचे उद्देश समजून घेऊन एकत्रितपणे यशस्वी वाटचाल करण्याचे सर्वांनी मान्य केले आणि एक है तो सेफ है आणि एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे आपण सर्वांनी एकत्र येणे आणि समाजोन्नती करणे ही काळाची गरज असल्याचीही चर्चा यावेळी करण्यात आली. या मेळाव्यासाठी विविध जिल्ह्यांतून, तालुक्यातून प्रतिनिधी व कार्यकर्ते आलेले होते. उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. APN news साठी अर्जुन सावत, chatrapati sambhajinagar.
APN news, सत्य आणि सकारात्मक.